पुण्याच्या भोर तालुक्यातील विसगाव खोऱ्यात गेल्या काही दिवसापासून रानडुकरांसह जे वन्य प्राणी आहेत ते शेतकऱ्यांचं नुकसान करतायत. मी आता विसगाव खोऱ्यातील बालेवाडी या ठिकाणच्या एका शेतात आलेलो आहे. संजय किंद्रे या शेतकऱ्याचं हे शेत आहे आणि या ठिकाणी पाहिलं तर अशा पद्धतीने नुकसान जे आहे ते रानडुकरांनी केलेलं पाहायला मिळते. अशा प्रकारे रानडुकरं रात्रीच्या सुमारास कळपाने येत आहेत आणि हे जे फांदी आहे ते जे डेट आहे ते रोपाचं मोडून त्या ठिकाणी नुकसान करतायत आणि हातातोंडाशी आलेले अशा प्रकारे जे ज्वारीचं पीक आहे त्याचं कशा प्रकारे नुकसान या रानडुकरांनी केलं हे आपण पाहतोय. आता या नुकसानीपासून बचाव करण्यासाठी शेतकऱ्यांनी युक्ती लढवलेली आहे. सौर खरं तर पॅनलवर चार्ज होणारं हे मशीन ठिकठिकाणच्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी बसवलेलं पाहायला मिळतंय. या ठिकाणी पाहिलं तर अशा प्रकारे कुत्रं भुंकण्याचा आवाज असेल किंवा माणसं बोलण्याचा आवाज असेल, अशा प्रकारचे आवाज जे आहेत ते या भोंग्याद्वारे बाहेर निघतात आणि या भोंग्यामुळे काही प्रमाणात जी डुकरं खरं तर रात्रीच्या सुमारास या शेतात येत आहेत, नुकसान करतायत, ती काही प्रमाणात त्यांचं नुकसानापासून बचाव करण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी अशी उपाययोजना जी आहे ती शेतकरी करताना पाहायला मिळत आहेत. आणि या आवाजामुळे डुकरं सुद्धा काही प्रमाणात या ठिकाणी येत नाही. ज्या शेतकऱ्यांचं शेत आहे त्या शेतकऱ्यांसोबत आपण बोलणार आहोत. कशा प्रकारे हे मशीन तुम्ही वापरताय, याचा उपयोग होतोय का?
होतो थोडाफार, पण काय होतं माहिती आहे का, जर मोठा कळप आला तर ते काय ह्यालाही जुमत नाहीत, थोडंफार नुकसान करून जातातच ते.
हां हां बर बर, कशा प्रकारे हे मशीन ऑपरेट होतं, कसं तुम्ही कसा फायदा करून घेताय मशीन?
हे सौर ऊर्जेवर चार्जिंग होतं आणि संध्याकाळी चालू करून जायचं आणि सकाळी परत बंद करायचं आपण येऊन.
बर बर, कुठले कुठले आवाज यातून येत आहेत, कशा कशा प्रकारे तुम्ही डुकरांना पळवण्याचा प्रयत्न करताय?
कुत्र्यांचा आवाज येतो, माणसांचा असा वरडण्याचा, गोंगाट केल्याचा आवाज येतो.
हां बर, वन विभाग काय लक्ष देते का किंवा काय?
देते पण असं जास्त देत नाही काय असं, म्हणजे ज्या प्रमाणात त्यांनी दिलं पाहिजे लक्ष तेवढ्या प्रमाणात ते देत नाहीत.
बर बर, मग वन विभागाकडून सुद्धा काही प्रमाणावर हे नुकसान टाळ किंवा संरक्षण व्हावं पिकांचं यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. काही प्रमाणात त्यांनी सुद्धा उपाययोजना करणं गरजेचं आहे असं वाटतंय.
हो, बरोबर आहे. त्यांनी पण इथं आलं पाहिजे, शेतकऱ्यांचं बघितलं पाहिजे, नुकसान किती केलं आहे, त्याप्रमाणे काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे त्यांनी पण.
हां हां बरं, म्हणजे तुमची वन विभागाकडे मागणी त्यांनी सुद्धा याच्यात लक्ष घालावं.
हां हां हां.
तुम्ही तर तुमच्या पद्धतीने करताच आहे सौर ऊर्जा.
हो हो, करतोच करतो, सर्व आम्ही करतोच आमच्या पद्धतीने.
हां बरं
राखण करतो, रात्रीचे गस्त पण घालतो.
बरं. आपण पाहतोय की जे नुकसान खरं तर रानडुकरासारख्या प्राण्याकडून या शेतांचं करण्यात येते त्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना शेतकऱ्यांकडून केल्या जात आहेत. गस्त सुद्धा घालतायत आणि अशा प्रकारचे मशीन सुद्धा या शेतकऱ्यांकडून लावण्यात येत आहेत. याचा उपयोग काही प्रमाणात होतोय. रात्रीचे जे कळप येत आहेत डुकरांचे त्यांच्यापासून काही प्रमाणात संरक्षण करण्याचं काम हे मशीन करते, तरी सुद्धा वन विभागाने सुद्धा यामध्ये लक्ष घालून काही प्रमाणात उपाययोजना करावी अशी मागणी जी आहे ती शेतकरी करताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन तुषार सनेसह विनय जगताप, TV9 Marathi, Bhor, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.